चालू केले बरोबर आहे, परत येरे माझ्या मागण्या नको. आम्ही तुमच्याकडे हे महत्वाचे पुरावे आणलेले आहेत. आता आपण काय केले सांगा मला, आता काय चालू केलं?
खड्डे भरायला चालू.
खड्डे भरे चालू केले. तर हे जरा खड्डे नाही, ह्या विहिरी आहेत, खड्डे नाहीत साहेब. ह्या आम्ही तुम्हाला पूर्ण पुरावे आणलेत आणि नावासकट आणलेत आणि हे
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव बशीर मुर्तुजा यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी शहरातल्या समस्यांबाबत रत्नागिरी नगरपालिकेत धडक दिली. यावेळी शहरातील समस्यांसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी अतिशय आक्रमक झाले होते. त्यांनी रितसर मुळात दोन समस्यांवरती प्रश्न उपस्थित केले. शहरातील मुख्य व अंतर्गत रस्त्यांवर पुराव्यानिशी अतिशय दुरावस्थेत भयानक पडलेले खड्ड्यांबाबत नगरपालिका प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिले. यावेळी नगरपालिका मुख्याधिकारी श्री वैभव बागवे यांनी खड्डे बुजवतो असे सांगितल्यावर राष्ट्रवादीचे पदाधिकारी आक्रमक होऊन नुसतं बुजवून चालणार नाही, परत पाऊस पडून ते तसेच दुरावस्थेत येतील, त्यामुळे RMC करावे असे सुचवले. यावेळी मुख्याधिकारी यांनी RMC करण्याचे आश्वासन दिले. नंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक जिल्हाध्यक्ष नौसीन काझी यांनी मुख्याधिकारी नगरपालिका यांना एक आवाहन करताना असे सांगितले, मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, जागेवर गेल्याशिवाय समस्या समजत नाही व ती सोडवता येत नाही, असे ठणकावून सांगितल्याने नगरपालिका मुख्याधिकारी यांनी आपले नगरपालिकेचे प्रतिनिधी घटनास्थळी पाठवून दिले व दिलेला शब्द पाळला. तसेच निरीक्षण करून शहरातील खड्डे RMCने बुजवण्याचे मुख्याधिकारी यांनी आदेश दिले. त्यानंतर राष्ट्रवादी महिला पदाधिकारी जिल्हा महिला उपाध्यक्ष शमीम नाईक, शहर कार्याध्यक्ष मुनव्वर सुलताना फरहान मुल्ला, अल्पसंख्याक शहर अध्यक्ष फरजाना मस्तान, आलिया मजगावकर यांनी पुरावे दाखवत शहरामध्ये भटक्या कुत्र्यांपासून शहरातील नागरिक व लहान मुलांवरती जीवघेणे हल्ले होत आहेत, त्यासाठी या भटक्या कुत्र्यांचे लवकरात लवकर नियोजन करावे असे सांगितल्यावर मुख्याधिकारी यांनी संबंधित अधिकाऱ्यांना बोलावून त्यांचे निर्बीजीकरण करणे व सुप्रीम व हायकोर्टाच्या आदेशानुसार त्यांचे नियोजन करावे असे सांगितले. शहरातील समस्यांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी नगरपालिकेत जाऊन नियोजनबद्ध मांडलेल्या प्रश्नाबाबत शहरातील नागरिकांकडून कौतुकाचा वर्षाव करण्यात येत आहे.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ माजी नगरसेवक सईद पावसकर, फरहान मुल्ला, विद्यार्थी जिल्हाध्यक्ष संकेत कदम, तालुका अल्पसंख्याक अध्यक्ष महबूब मोगल, माजी नगरसेवक बबन आंबेकर, जिल्हा युवक सरचिटणीस तालुका श्री मतीन बावानी, श्री रणजित शिर्के, जिल्हा युवक उपाध्यक्ष श्री नदीम मुजावर, युवकचे फैज सावकार, जुबेर करंबेळकर, कय्यूम काझी आदी पदाधिकारी उपस्थित होते. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
चालू केले बरोबर आहे, परत येरे माझ्या मागण्या नको. आम्ही तुमच्याकडे हे महत्वाचे पुरावे आणलेले आहेत. आता आपण काय केले सांगा मला, आता काय चालू केले?
खड्डे भरायला चालू.
खड्डे भरे चालू केले. तर हे जरा खड्डे नाही, ह्या विहिरी आहेत, खड्डे नाहीत साहेब. ह्या हे आम्ही तुम्हाला पूर्ण पुरावे आणलेत हे आणि नावासकट आणलेत आणि हे मोजकेच आणलेत. हे पण सांगतो, हे पाच तुम्हाला गट्टा मोठा दिसतोय, हा गट्टा मोठा अजून होऊ शकतो. मला सांगा तुम्ही, हा कुठचा माहिती का साहेब? कोकण नगर ते मलबार हॉटेल, इथे माणसं आहे ना पडून मेलेली आहेत. तुम्हाला जर इकडचं जर हे पाहिजे असेल ना रिपोर्ट, तर सिव्हिल हॉस्पिटल यतिराजजी, माझा सख्खा भाऊ, मामे भाऊ मेलेला इकडे. आत्ता तिकडे बघा, हे हा एवढा मोठा खड्डा आहे ना, ही रिक्षा फिरवून दाखवलेली आहे मी. तुम्ही नुसते हे करू नका. तुम्ही म्हणाल आम्ही ते काय ते आपलं चिरा त्याच्यावरती मग ते नाही नाही, ऐका जरा, ऐका जरा.
नाही, ते बंद केलं.
मी काय म्हणतो साहेब, नुसतं आम्ही आलोय म्हणून नाही, आता जागेवर जाऊन बघूया आपण. मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, गेल्याशिवाय तुम्हाला काही समजणार नाही.
तुम्हाला मी काय बोललो?
नाही, ऐका साहेब, वाईट करू नका.
ऐका, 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 ऐका. मी पण बोलतोच आहे, ऐका दोन मिनिटं.
हे काय माहिती काय आमची ही आहे.
आता 2 मिनिटं ऐका, मी बोलतोय ना आता. तुमचं जे म्हणणं आहे, तुमचं जे म्हणणं आहे ते तुमचं जे म्हणणं आहे, वस्तुस्थिती इंजिनियर जागेवर येईल, बघेल आणि त्यानुसार तो कारवाई करेल.
हा बघा, हा क्रांतीनगरचा खड्डा चालेल ना, आत्ता पाठवा साहेब, आम्ही आता आत्ता आम्ही एकत्र जाऊन बघून घेतो.
पाठवतो, पाठवतो.
का माहिती काय, त्याच्याशिवाय का लोक काय म्हणतात आणि काय चाललंय ते आमचं आम्हाला माहिती आहे. म्हणजे तिकडे रस्त्यात बसूया म्हणून नेहमीच आहे ना.
बरं, ठीक आहे, जे असेल ते इंजिनियर बघेल तिकडे जागेवर कारवाई करेल.
हे क्रांतीनगरचं तुम्हाला दाखवतो साहेब, क्रांतीनगरचं बघा साहेब, हे बघा, हे काय आहे.
कॉन्क्रीट करताना आपण नियोजन माझ्या मते, म्हणजे शेवटी इंजिनियर साहेब आहे, तुम्ही आहे, तुमचं कसं आहे, रस्ता झालाय वर, पूर्वी ज्या इमारती ज्या बांधल्या होत्या त्या सगळ्या खाली आहे.
एक्सकेव्हेशन प्रॉपर झालं पाहिजे, बरोबर.
पाणी जाते आतमध्ये दुकानामध्ये. आता त्या लोकांनी काय करावं, एक एक कोटी 15-15, 20-20 लाखाचे, 30-30, 70-70, 80-80 लाखाचे गाळे घेतलेले.
एक्सकेव्हेशन प्रॉपर झालं पाहिजे. याच्यापुढे आपण काळजी घेऊ की बाबा कोणत्याही विकास काम होताना एक्सकेव्हेशन प्रॉपर.
आता कसं आहे सगळे असं झालंय.
पावसाळा
सब आ रहे हैं.
नाही, पण आता ह्याला काहीतरी RMC बिरएमसीचं काहीतरी RMCच करा.
RMC करतो. RMC करू. फक्त ना ट्रॅफिकच्या जरा आम्हाला पण लागली तर मदत करा.